या क्षणाची ती म्हणजे वकील Asim Sarode यांची सनद निलंबित करण्यात आली आहे. तीन महिन्यांसाठी सरोदेंची सनद निलंबित करण्यात आली आहे. बार काउन्सिल ऑफ maharashtra आणि गोवा यांनी सरोदेंना हा दणका दिलाय. ॲडव्होकेट विवेकानंद घाटगेंच्या अध्यक्षतेखालील समितीने हा निर्णय घेतलाय. सार्वजनिक कार्यक्रमामध्ये विधानसभा अध्यक्ष आणि राज्यपालांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याचं हे प्रकरण आहे. न्यायालयांविषयी अविश्वास निर्माण झाल्याची तक्रार सरोदेंविरोधात करण्यात आलेली होती आणि त्या अनुषंगाने हा निर्णय घेण्यात आला आहे. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अभिषेक मुठाळ यांच्याकडून. अभिषेक, नेमकं हे काय प्रकरण होतं आणि कशा प्रकारे ही कारवाई करण्यात आली आहे?
एकूणच सार्वजनिक कार्यक्रमामध्ये न्यायव्यवस्था, राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्ष यांच्या संदर्भात वादग्रस्त वक्तव्य केली अशा प्रकारचा आरोप जो आहे तो झालेला होता आणि या संदर्भात तक्रार देखील एका तक्रारदारानं केलेली होती आणि याच संदर्भात बार काउन्सिल ऑफ maharashtra व गोवा यांच्याकडनं निर्णय देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये तीन महिन्यांसाठी ही सनद जी आहे Asim Sarode यांची ती रद्द करण्यात आलेली आहे. एकूणच या संदर्भात जर का पाहायचं तर कुठेतरी सरोदे यांचं वक्तव्य हे अशोभनीय, गैर बदनामीकारक असल्याचा जो आरोप आहे तो या सगळ्या प्रेस बार असोसिएशनच्या निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. या संदर्भात तक्रार देखील एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दाखल करण्यात आलेली होती. असीम सरोदेंना लेखी माफी मागण्यासंदर्भात संधी देखील देण्यात आलेली होती, मात्र त्यांनी ती नाकारलेली होती. त्यांचं एकूण या संदर्भात पाहायचं तर कुठेतरी राज्यपालांना फालतू असा शब्द वापरलेला होता, संबोधलेलं होतं. मात्र या संदर्भात बोलताना Asim Sarode यांच्याकडनं देखील स्पष्ट करण्यात आलेलं होतं की मी नॉर्मल जो आपण शब्द वापरतो किंवा सर्वसामान्य भाषेमध्ये आपण जो शब्द वापरतो तशा अर्थाने तो शब्द वापरलेला होता, कुठेही अपमानकारक अपमान करण्याचा हेतू नव्हता. मात्र एकूण जर प्रोफेशनल सगळ्या गोष्टी पाहायच्या तर ते कुठेतरी वकील आहेत आणि त्या दृष्टीनं अशा प्रकारची भाषा एखाद्या व्यवस्थेबद्दल करणं हे चुकीचं असल्याचं मत देखील बार काउन्सिल ऑफ maharashtra व गोवाकडनं व्यक्त करण्यात आलं आणि त्यामध्ये तीन महिन्यासंदर्भात निलंबित करण्याची त्यांची सनद जी आहे तो निर्णय घेण्यात आला.
बरोबर, बरं, निश्चितपणे. अभिषेक, साधारण कधीचं हे प्रकरण होतं आणि या संदर्भामध्ये नेमकी काय प्रक्रिया झालेली होती? असीम सरोदेंचं काय वर्जन होतं हे तर तू सांगितलंसच, मात्र कशा प्रकारे ही सगळी प्रक्रिया झाली ज्याच्यानंतर आता या अंतिम निर्णयापर्यंत या सगळ्या प्रक्रिया आलेली आहे?
एकूण जनता न्यायालय जो एकूण जे वरळीमधलं स्टेडियम होतं तिथं जी भाषणं झालेली होती त्या भाषणा दरम्यान सगळा एकूण Asim Sarode यांच्याकडनं जी जे पूर्ण जी जे प्रकरण होतं एकूण सर्वोच्च न्यायालयामध्ये घडलेलं त्या संदर्भात ते स्पष्टता देताना एकूण बोलत होते आणि या ओघात बोलताना त्यांच्याकडनं काही वक्तव्य जी आहेत ती पुढं करण्यात आली आणि त्या वक्तव्याद्वारे कुठेतरी न्यायव्यवस्था असतील किंवा मग एकूणच विधानसभा अध्यक्ष असतील किंवा मग राज्यपाल असतील यांच्या संदर्भात जी काही वक्तव्य आली ती कुठेतरी चुकीची होती अशा प्रकारचं मत इथं नोंदवण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तक्रारदार जे आहेत त्यांनी एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी या संदर्भात तक्रार दाखल केलेली होती. या संदर्भातला आदेश जो आहे तो आपल्याला येताना पाहायला मिळालेला होता. एकूणच सुनावणी देखील या संदर्भात आपल्याला पार पडल्याचा पाहायला मिळत आहे आणि हे एकूण सगळं प्रकरण झाल्यानंतर हा निर्णय जो आहे तो आपल्याला देण्यात आल्याचा पाहायला मिळत आहे. बारा ऑगस्ट हे सगळं जजमेंट आहे, मात्र आता नोटिफाय करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे आजपासून जर पाहायचं तर या संदर्भातला निर्णय जो आहे तो आपल्याला लागू होताना पाहायला मिळेल.
ठीक,
त्यामुळे Asim Sarode यांची
निश्चितपणे या सगळ्यावर आता असीम सरोदेंची काय प्रतिक्रिया येते हे बघणं महत्त्वाचं असेल. मात्र ही मोठी बातमी. धन्यवाद अभिषेक या सविस्तर माहितीबद्दल. तर वकील असीम सरोदेंची सनद रद्द करण्यात आलेली आहे. तीन महिन्यांसाठी त्यांची सनद रद्द करण्याची कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यांनी विधानसभेचे अध्यक्ष आणि राज्यपाल या दोघांबद्दल एका भाषणामध्ये केलेली वक्तव्य त्यांना भोवल्याचं सध्या चित्र आहे. तर जजमेंटची कॉपी वाचल्यानंतर मी बोलेन अशी सध्या प्रतिक्रिया Asim Sarode यांनी दिलेली आहे. या कारवाईबद्दल ज्यावेळी असीम सरोदेंना प्रतिक्रिया विचारलेली होती त्यावेळी जजमेंटची कॉपी वाचूनच आपण बोलू असं त्यांनी म्हटलंय. पुढच्या बातमीकडे जाऊया. मविआ आणि